एम क्रिकेट अकॅडमीच्या माध्यमातून द्रोणाचार्य दिनेश लाड सर चषक inter school leather ball cricket स्पर्धेचं सावंतवाडी जिमखाना मैदानावर आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेचं उद्घाटन भारतीय संघाचा कर्णधार रोहित शर्माचे प्रशिक्षक द्रोणाचार्य दिनेश लाड यांच्या हस्ते तर सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. यावेळी महाराष्ट्र क्रिकेट संघाचे प्रशिक्षक पीटर फर्नांडिस तसंच एम क्रिकेट अकॅडमीचे अध्यक्ष उदय नाईक, राहुल रेगे, महेश डोंगरे, निलेश धारगळकर, अरुण घाडी, सतीश आकेरकर, अरुण भिसे आदी उपस्थित होते. यावेळी त्यांनी उपस्थित खेळाडूंना मार्गदर्शन करताना शिस्त, मेहनत आणि परिश्रम याबाबतचे धडे दिले.
मला द्रोणाचार्य होणं महत्वाचं नव्हतं. मला एवढंच की सरांचं कार्य जे होतं, सरांनी जे आमच्यासाठी केलं होतं, कारण आमच्यासाठी गरीब अनन्य मुलं होती, त्यांना कधी सरांनी फीस घेतली नव्हती. तेच मी छोटंसं कार्य चालू केलेलं आणि देवाच्या कृपेने मला चांगले क्रिकेटर्स मिळाले. रोहित शर्मासारखा, शार्दूल, माझा मुलगा सिद्धेश लाड जो मुंबईचा कॅप्टन पण होता, हरमीत सिंग, बरेच क्रिकेटर्स घडले, ते माझ्यामुळे घडलेले नाही आहेत. मी सर प्रांजळपणे सांगतो, फक्त त्यांच्याकडे टॅलेंट, जसं जसं सरांनी सांगितलं की मेहनत करणं फार गरजेचं आहे, कारण मेहनत केल्याशिवाय कुठलीच गोष्ट साध्य होत नाही. त्या मुलांकडे टॅलेंट होतं, त्याने खूप मेहनत केली आणि खूप मेहनत केल्यामुळे ते ह्या लेवलला पोहोचले. तुम्हाला एक छोटंसं उदाहरण रोहितचं देतो. <coughs> ज्यावेळेस रोहितने दोन हजार सातला देशासाठी प्रतिनिधित्व केलं, दोन हजार सात ते दोन हजार नऊ पर्यंत तो चांगला परफॉर्मन्स, म्हणजे तो सहा आणि सात नंबरला यायचा, पण साठ सत्तर साठ सत्तर त्यांनी शंभर कधीच केले नव्हते. मला वाटते फक्त दोन शंभर त्यांनी केलेले, ते पण झिम्बाब्वे अगेन्स्ट. आणि त्यानंतर दोन हजार नऊला तो नको त्या ठिकाणी गेला, बांद्राच्या परिसरात राहायला गेला. मी मी त्याला सांगत होतो तू जाऊ नकोस, तू इकडेच राहा, कारण तो माझ्या बिल्डिंगमध्ये राहायचा, सतत माझ्यावर प्रॅक्टिस करायचा. म्हणजे देशासाठी खेळल्यानंतर तो प्रॅक्टिस करायला यायचा, नेहमी विचारायचा सर कुठे आहे तुम्ही, मला प्रॅक्टिस करायची म्हणून. आणि दोन हजार नऊला ज्यावेळेस तो बांद्रासारख्या ठिकाणी गेला राहिला, थोडं दुर्लक्ष झालं क्रिकेटवर. आणि दोन हजार नऊ ते दोन हजार अकरामध्ये त्याचा जो ग्राफ होता तो खूप उतरला होता. म्हणजे त्याचं तुम्ही बघायला तर श्रीलंका टूरला सर मला वाटते दहाचे त्याचा ॲव्हरेज होता पाच मॅचमध्ये. पण thanks to B C C आयचे जे सिलेक्टर होते ते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धोनी, त्यांनी त्याच्यावर खूप विश्वास ठेवलेला, पण तरी पण त्याचा परफॉर्मन्स होत नव्हता, कारण त्याचं दुर्लक्ष होत होतं क्रिकेटवर, थोडा वेळ देत नव्हता. आणि त्यानंतर दोन हजार अकराला ज्यावेळेस वर्ल्ड कप आपल्या इकडे होता त्यावेळेस तो वर्ल्ड कप टीमच्या बाहेर गेला. तो खूप वैतागला होता, खूप म्हणा मला घेतलं नाही टीममध्ये, काय नाही केलं. आणि कारण त्याच्यानंतर विराट कोहली येऊन विराट कोहली टीममध्ये आला होता आणि त्याला घेतलं नाही, त्याच्यामुळे खूप नर्वस होता. तर मी त्याला फक्त घरी येऊन एकदा बोलवलं, म्हटलं तू घरी ये, आपण बोलू त्या गोष्टीवर. घरी आलो, दोन चार शिव्या हडसडल्या त्याला. त्याला म्हटलं बघ रोहित, तुझ्याकडे नुसतं टॅलेंट आहे, पण त्या टॅलेंटला तू जस्टिफाय करतोयस, तू लक्षात देत नाही तुझ्या क्रिकेटवर. आज तू कुठल्या कुठे जायला पाहिजे होता, कारण सगळे तुझ्याबद्दल बोलतात रोहित शर्माकडे वेळ आहे, काय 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 आहे, पण तू किती वेळ देतोय तू स्वतःला बघ.
आणि मुलांना त्यांनी त्याच्यानंतर दोन हजार अकरा नंतर त्यांनी जो वेळ दिला क्रिकेटला, तो वेळ तुम्हाला आता बघा, तुम्ही दोन हजार अकरा नंतरचा ग्राफ बघा, तुम्ही तीन डबल सेंचुरीज, वन डेमध्ये हायेस्ट स्कोअर त्याचा आहे, टेस्ट मॅचला डेब्यूला शंभर केले, टी ट्वेंटीमध्ये त्यांनी हंड्रेडचे रेकॉर्ड्स केले. हे रेकॉर्ड्स त्याच्या मेहनतीमुळे झाले. त्याच्यामुळे मेहनत करणं खूप आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला अभ्यास पण तेवढाच करायला पाहिजे. अभ्यासाकडे मुलांना दुर्लक्ष करू नका. अभ्यास आणि क्रिकेट ह्या दोनच गोष्टी. क्रिकेट खेळल्यानंतर घरी जाऊन अभ्यासाकडे लक्ष द्या, कारण अभ्यास तेवढाच मजा. अभ्यासामुळे आपण आपली बौद्धिक शक्ती चांगली वाढते, आपण आपण विचार करायला लागतो. एखादा बॅट्समन बॉलर असेल की बॅट्समन कसा खेळतोय, आपण त्याला कसा आउट करायला पाहिजे, हे कधी आपण हे करतो ज्यावेळेस आपण अभ्यास करतो, आपण आपल्या बौद्धिक शक्तीला आपल्याला मोठं हे होतं त्याच्यामुळे त्याच्यामुळे अभ्यास पण जरुरी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला अजून एक मोठी, मोबाईल्सपासून दूर राहा. मोबाईल म्हणजे स्मार्टफोन. तुम्हाला एक छोटं परत उदाहरण देतो मी. ऍक्च्युली आज खूप बोलतोय, मला मला कळत नाही मी का बोलतोय ते, पण एक मोबाईलचं एक उदाहरण देतो. मी ज्यावेळेस अंडर सिक्स्टीनला मुंबईचा कोच होतो, आम्ही सोळा वर्षांनी चॅम्पियन झालो, मुंबई स्टेट चॅम्पियन मारली. आणि त्यावेळेस मी मुलांना मोबाईल वापरायला दिले नव्हते. त्याच्यानंतर अंडर फोर्टीनला मी कोच झालो गेल्या वर्षी, मी मुलांना मोबाईल आणायला दिले नव्हते. मॅचेसला कुठल्याही मुलांनी मोबाईल आणले नव्हते. मी पॅरेंटना पण सांगितलं मोबाईल आणायचे द्यायचे नाही त्यांच्याकडे. तीस दिवस सर ते विदाऊट मोबाईल होते माझ्याबरोबर. फक्त माझ्या मोबाईलवर त्यांनी पॅरेंटना दोन दिवस तीस दिवसात फोन केले, फक्त एवढंच की आम्ही चांगले आहोत, आमची काळजी करू नका, बस एवढंच. आणि आता मी अंडर नाईन्टीनला कोच आहे मुंबईचा. गेली सहा महिने अंडर नाईन्टीनच्या मुलांकडे एकाहीकडे स्मार्टफोन नाहीये गेली सहा महिने. आणि त्याच्यामुळे मला ते सांगायला कौतुक वाटते की आम्ही फायनलला आलो विनू मंकड, पण आम्ही महाराष्ट्राबरोबर हरलो. त्याच्यामुळे मी त्यावेळेस मी म्हणालो होतो हा कप महाराष्ट्राचा झाला, आणि महाराष्ट्राने जिंकला तरी महाराष्ट्राने, मुंबई जिंकले मुंबईत आला असं. त्यामुळे महाराष्ट्राचं कौतुक करायला पाहिजे, चांगलेच क्रिकेटर महाराष्ट्राने घडवलेले आहेत. एवढं सांगतो, मोबाईलपासून मुलांना दूर राहा, एवढंच आहे. परत पुन्हा एकदा मी नाईक सरांना खरंच धन्यवाद देतो की अशी टुर्नामेंट त्यांनी चालू केलेली आहे. पण नाईक सर, माझी एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही फायनल चाळीस ओव्हरची करा इन्स्टेड ऑफ पंचवीस ओव्हर. आता सुरुवात आहे, पण नंतर तुम्ही ज्यावेळेस चालू कराल तेव्हा तुम्ही चाळीस ओव्हरच्या मॅच, कारण टी ट्वेंटी मगाशी सरांना म्हटलं मी, टी ट्वेंटी क्रिकेटकडे तुम्ही अट्रॅक्ट होऊ नका. टी ट्वेंटी क्रिकेट नाही आहे, टी ट्वेंटी हे फक्त एंटरटेनमेंट आहे. त्याच्यामध्ये तुम्ही चांगले शॉट्स खेळलेले दिसत नाहीत, उलट सुलट काहीतरी बॅटने ते मारतात, बॉलर्सची मौत होते तिकडे. कारण व्हाईट बॉल क्रिकेट खूप खराब क्रिकेट आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष करा. जास्तीत जास्त क्रिकेट हे चाळीस पन्नास ओव्हर किंवा दोन दिवसाचं करण्याचा प्लॅनिंग. आणि पुढच्या वर्षी मला असं वाटतं की तुम्ही चाळीस ओव्हरपेक्षा फायनल तुम्ही दोन दिवसाची ठेवा, म्हणजे मुलं तुमची इकडे, कारण टॅलेंट आहे सर सगळीकडेच आहे, टॅलेंट कुठे असं नाहीये. लोक म्हणतात फक्त मुंबईमध्ये टॅलेंट आहे, मुंबईमध्ये टॅलेंट वगैरे काही नाही.
प्रत्येक गावागावात पण टॅलेंट आहे, फक्त त्या टॅलेंटला वाव देणं गरजेचं आहे. आणि मी नाईक सरांना एवढंच सांगेन की मला जेव्हा जेव्हा वेळ वेळ मिळेल, एखादे चांगले क्रिकेटर्स दिसले तर मी त्यांच्यासाठी कधीही मी दहा पंधरा दिवस इकडे येऊन वेळ द्यायला तयार आहे. मला इकडे बोलवलं, मला सगळ्यात जास्त कौतुक वाटतं की माझ्या सरांच्या नावाने एक टुर्नामेंट मुंबईमध्ये चालू आहे, the- द्रोणाचार्य आचार्य सर ट्रॉफी म्हणून, ज्याचं फोर्टीनचं सिलेक्शन होतं त्या टीमवरनं. मला आता कौतुक वाटतं की माझ्या नावाने नाईक सरांनी टुर्नामेंट चालू झाले आहे आणि फ्युचरला माझ्या नावाच्या टुर्नामेंटमधनं बहुतेक मुलं महाराष्ट्राला आणि नंतर देशाला खेळतील, एवढं एवढंच मी शाश्वत देतो. धन्यवाद.